Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सदाभाऊ आणि वैभव पाटील जाणार भाजपमध्ये. विट्यात साधला प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून पाटील गटात काहीतरी हालचाली होत असल्याचं दिसून येत होतं. याची परिणिती नुकतीच विटा येथे झाली. अखेर सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटील यांनी आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत काय राजकीय भूमिका घ्यायची याबाबत चर्चा केली. यातून पाटील गटाने भाजपमध्ये प्रवेश करावा असं अनेकांचं मत आलं. त्यामुळे लवकरच सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटील हे भाजपच्या व्यासपीठावर दिसतात का हे पाहावं लागणार आहे. सध्याच्या बनलेल्या बिकट राजकीय अपरिहार्य परिस्थितीत सत्ताधारी पक्षासोबत असणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं यापुढच्या राजकीय वाटचालीच्या दृष्टीनं एकजुटीनं आणि एका विचारानं राजकीय निर्णय लवकरच घेऊया असा महत्त्वपूर्ण निर्णय विटा येथील आदर्श कॉलेजच्या सभागृहात पाटील गटाच्या विटा शहर आणि खानापूर तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या आयोजित महत्त्वपूर्ण बैठकीत झाला. या बैठकीत अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करूया अशी भूमिका मांडली. मात्र या बैठकीत ठोस निर्णय झाला नसला तरी येत्या दोन ते तीन दिवसात अधिकृत निर्णय जाहीर होण्याची शक्यता आहे. या बैठकीस माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत माजी आमदार ॲडव्होकेट पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी कार्यकर्त्यांची मनं जाणून घेत संवाद साधत आपली पुढील भूमिका मांडली. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी आपली मते व्यक्त करत भाजपमध्ये प्रवेश करण्याची भूमिका मांडली. त्यामुळं एकीकडं महायुतीतील शिंदे गटात बाबर गट तर दुसरीकडे भाजपमध्ये पाटील गट दिसणार का हे काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.